भाऊ, शेतकरी सगळेच आहे आणि या सगळ्यांनी निश्चय केलेला आहे. या आंबेगावमधल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून द्यायच्या हा निश्चय केलेला आहे. मी आपल्याला विनंती करायला आलोय. नेहमी मी भीमाशंकरला दरवर्षी न चुकता जातो आणि आंबेगावमधूनच जातो आणि म्हणून आंबेगाव कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पाहिजे हे तुमच्यावर माझा विश्वास आहे, भरोसा आहे. आणि आंबेगाव तुम्ही दिलं तर विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे तुम्हाला माहीत आहे, या महाराष्ट्राने पाहिलं. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत असेल, मुलींचं उच्च शिक्षण मोफत असेल, माझ्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विमा योजना असेल, ज्येष्ठांना एस टी मध्ये मोफत प्रवास असेल, असे अनेक निर्णय आपण घेतले, अनेक निर्णय घेतले. शेतकऱ्यांना ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी झाली, अवकाळी आला, त्या त्यावेळेस शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. मी मुख्यमंत्री असताना सगळे एनडीआरएफचे निर्णय बाजूला ठेवले, सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. दोन हेक्टरचं नुकसान तीन हेक्टरवर नेलं आपण. एनडीआरएफचा निकष बदलून डबल आपण नुकसान भरपाई दिली. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान भरपाई मिळत नव्हती, ते देण्याचा निर्णय आपण घेतला. असे अनेक निर्णय माझ्या काळामध्ये घेतले. मला त्याचं समाधान आहे, मला आनंद आहे. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसल्या. त्यावेळेस मी जे निर्णय घेतले त्यातले सगळ्यात आवडता माझा कुठला निर्णय असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. कारण त्या सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत. अरे आपण सरकार म्हणून म्हणतो सर्वसामान्याचं सरकार आहे. मग या लाडक्या बहीण भावांसाठी काय केलं तुम्ही? आणि म्हणून लाडकी बहीण, मी गरिबी पाहिली आहे, मी देखील शेतकऱ्याचा पोरगा, या शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाल्यानंतर मी पूर्वीचे दिवस आठवले. माझ्या आईची काटकसर मी पाहिली आहे, पत्नीची काटकसर पाहिली आहे, गरिबी पाहिली. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं माझ्या लाडक्या बहिणी भावा मातांसाठी योजना करायची आणि त्या त्याच्यातूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. लाडकी बहीण योजना सुरू झाली. अनेक लोकांनी विरोध केला, कोणी कोर्टात गेलं, कोणी खोडा घातला, कोणी म्हणाले योजना ही फक्त निवडणुकीपुरती घोषणा आहे. परंतु आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून या ठिकाणी एकच आपल्याला मी सांगतो, लाडकी थांब बाबा येतो मी तिकडं.
लाडकी बहीण योजना तुम्हाला मी सांगतो की ज्या दीड हजार रुपये आपण देतो, या दीड हजारामध्ये अनेक लोकांनी आपल्या कुटुंबाला आधार दिलाय, प्रपंचाला आधार दिलाय, स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचा अधिकार आमच्या लाडक्या बहिणींना मिळाला आहे. हे माझ्यासाठी फार अभिमानाचं बाब, समाधान आहे. आणि म्हणून हे कोणी किती काही अफवा पसरवल्या, कोणी माईका लाल आला तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करायचंय, त्यांना लखपती झालेलं आम्हाला बघायचंय. हे खोटं नाही आहे, हे पूर्ण जे बोलतोय मी आत्मविश्वासाने बोलतोय. छोटा मोठा व्यवसाय सुरू करताय, काही लोक एकत्र येत आहेत, बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय करतायत, छोटा व्यवसाय मोठा करतायत. माझे शेतकरी बांधव इकडे आहे, शेतकरी सन्मान योजना आपण केली. हे म्हणाले शेतकऱ्याची कर्जमाफी म्हणाले, कोण म्हणाले इकडं? शेतकऱ्याची कर्जमाफीचा आश्वासन आम्ही दिलेलं आहे, वचननाम्यात दिलंय. एक मुख्यमंत्री आणि आमची बैठक झाली आहे, एक कमिटी गठीत केली आहे. अहवाल आल्यानंतर योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील आम्ही करणार. जे बोललोय ते आम्ही करणार. जो शब्द आम्ही दिलाय, शब्द दिलेला पाळणारा आमचं सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जे जे आम्ही केलंय, जे जे बोललोय ते आम्ही करतोय. मुली, एक मुलगी इथं आली समोर, तिच्या हाताचा तुकडा पडला, काय ते छोटा बच्चू आहे. आणि अशा वेळेमध्ये पैसे बिशे काय बघायचे, संवेदना आहे, वेदना आहे माणसाच्या मनामध्ये. आणि कुठल्याही परिवारातले असले तरी सुद्धा या महाराष्ट्राला मी कुटुंब मानतो, महाराष्ट्राला माझा परिवार मानतो. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस जिथं जिथं अशी आपत्ती येते तिथं धावून जाण्याचं काम मी करतो. या ठिकाणी जेव्हा बिबट्याचा हल्ला झाला, त्याचा उल्लेख इथे झाला पिंपरखेडला, तिथं मी मला राहवलं नाही, मी ताबडतोब आलो. कारण एक संवेदनशील एक एकनाथ शिंदे जागृत झाला. आणि म्हणून जे जे काही सरकार वगैरे मदत करत राहतच आहे, सरकार मदत करेल, सगळ्या गोष्टी होतील, पण त्याला तात्काळ मी शब्द दिला, तो शिवसेनेने शब्द पाळला, कारण दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आपण अनेक योजना केल्या, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत योजना केली, अनेक योजना केल्या, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. एक दुर्दैवी घटना घडली, मी मुख्यमंत्री असताना एका मुलीने आत्महत्या केली. साडेबारा वाजता टीव्हीवर बातमी झळकली, मी वाचली, पाहिली.
का केली आत्महत्या? पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, पन्नास टक्के फी तिच्या वडिलांनी भरायची होती, पण तिला वाटलं वडील भरू शकत नाही, वडील आत्महत्या करतील म्हणून तिने स्वतः आत्महत्या करली. एक अतिशय दुःखद घटना घडली. मी म्हणालो, सरकार कुणासाठी आहे? सरकार सर्वसामान्यांचं आहे. मग आपल्या सरकारमध्ये सत्तेमध्ये एक मुलगी आत्महत्या शिक्षणासाठी करत असेल, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. तात्काळ आठ दिवसाच्या आत येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला आणि पन्नास टक्के फी आम्ही शंभर टक्के फी माफ करून टाकली. हे सरकारचं काम आहे. सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांसाठी असतं. मला काय मिळालं यापेक्षा लोकांना काय मिळालं हे पाहणारे आम्ही आहोत. किती प्रॉपर्टी, किती संपत्ती कमवली, पैसे कमवले किती, यापेक्षा माणसं किती कमवले आणि माणसांचं प्रेम किती कमवले हे पाहणारे आम्ही लोक आहोत. सत्ता खुर्ची अजेंडा आमचा नाही. आमचा अजेंडा विकासाचा आहे. आमचा अजेंडा सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानणार आहे. आणि म्हणून या तिजोरीवर राज्याच्या सगळ्यात पहिला अधिकार कोणाचा असेल तर माझ्या शेतकऱ्यांचा आहे. आणि शेतकऱ्याला कधी वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. ही निवडणूक जी आहे ही निवडणूक ग्रामीण भागातली आहे, गावागावामधल्या विकासाची निवडणूक आहे. तुम्ही विधानसभेत देखील आम्हाला भरघोस मतदान केलं, दोनशे बत्तीस आमदार निवडून आणले. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस आमदार निवडून आले नव्हते, ते तुम्ही निवडून दिले. तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपले आभार मानतो. आणि म्हणून त्याची पुनरावृत्ती या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आपल्याला करायची आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलोय. त्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करा म्हणून सांगण्यासाठी आलोय. या भागामध्ये अनेक कामं केलेली आहेत. मी मुख्यमंत्री असताना या भागामध्ये अनेक कामांसाठी पैसे दिले आहेत. आता आंबेगाव तालुक्यात खऱ्या अर्थाने एक निसर्गाची कृपा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, पर्यटनाला चालना देण्याचा वाव आहे. या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, या भागामध्ये उद्योग आला पाहिजे. शरद, आपण तिकडे करतोय ना कुठं, शरद सोनावणे, आपल्या या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून चालना, उद्योगासाठी काय करायचं द्या ना जागा तुम्ही. मी उदय सामंत सांगतो मंत्र्यांना, ताबडतोब या ठिकाणी या ठिकाणी एम I D C आणा, माझ्या तरुणांना रोजगार देण्याचं काम करा. सातगाव पठार तुम्ही जागा द्या, तुम्हाला एम I D C देण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार. मी बोलतो ते करतो. आणि आताच दावोसमध्ये मुख्यमंत्री आणि उदय सामंत उद्योग मंत्री तीस लाख कोटीचे करार केले. तिथले उद्योग आपण इकडे आणू, जागा आपण द्या, इथल्या तरुणाला इथंच काम मिळालं पाहिजे, पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे. इथे मोठ्या प्रमाणावर आज पर्यटनाला चालना देण्याला वाव आहे. आणि म्हणून भोरगिरी ते भीमाशंकर अभयारण्य ते ट्रेक हे पर्यटकांचं आकर्षण केंद्र, त्याचा विकास झाला पाहिजे, त्याचा देखील आपण प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प आपल्याला करायचा आहे, हा प्रकल्प देखील गेम चेंजर ठरेल. आणि म्हणून पुण्यामध्ये रिंग रोड होतोय, त्याचा देखील फायदा आपल्याला मिळेल आणि यासाठी देखील बिलकुल त्याची प्रयत्न केला जाईल. या भागामध्ये तरुणांचा जे काही रोजगाराचा विषय आहे, हा रोजगाराचा विषय आपल्याला निकाली काढायचा असेल तर इथं उद्योग आले पाहिजे, छोटे मोठे व्यवसाय आले पाहिजे, पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे, ते देण्याचं काम आपण करू. उद्योग खात्याच्या माध्यमातून मगाशीच मी उद्योग मंत्र्यांशी फोनवर बोललो, त्यांनी म्हणाले जिथं जिथं आपल्याला जागा मिळेल त्या त्या ठिकाणी उद्योग आपण आणू, एम I D C आपण स्थापन करू, लोकांच्या हाताला काम देऊ. हे फक्त मी बोलत नाहीये, पत्रकार मित्रांना माझं सांगणं आहे, मी जे बोलतोय ते टिप्पण करून ठेवा, पुन्हा जेव्हा मी येईन तेव्हा आपण मला विचारा. आणि म्हणून जे जे आम्ही बोलतोय ते केलेलं आहे, करतो आहे. आणि म्हणूनच आज पुणे या भागामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये जे आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर या भागामध्ये पाच वर्षात या ठिकाणी बदल झाला पाहिजे.